नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महा TET स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा प्रश्नसंच पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पहा परिसर अभ्यास यामध्ये विज्ञान आणि समाजशास्त्र या दोन घटकावरती इम्पॉर्टंट असणारे 20 प्रश्न पाहणार आहोत. आणि हे 20 प्रश्न आपल्याला पूर्वी म्हणजे मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले हे प्रश्न आहेत. आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेत आहोत, त्यामुळे सर्व प्रश्न ही इम्पॉर्टंट असणार आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपलं व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि टेलिग्राम ग्रुप आहे, या दोघांनाही जाऊन जॉईन करा. त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज 2 वाजता एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहायला नक्की मिळणार आहे. यामध्ये आपण परिसर अभ्यास स्पेशल प्रश्नसंच घेतलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपला प्रश्न आहे, राष्ट्रपती हे डॅश नसतात. पहा, या ठिकाणी प्रश्न थोडासा किचकट दिलेला आहे. प्रश्न सोपा आहे पण थोडासा किचकट आहे. राष्ट्रपती हे डॅश नसतात. तर राष्ट्रपती काय नसतात? तर देशाचे वास्तव प्रमुख नसतात. पहा, ऑप्शन क्रमांक किती आहे? 3. या ठिकाणी केंद्र शासनाचे कार्यकारी प्रमुख असतात, सोबतच देशाचे प्रथम नागरिक राष्ट्रपती असतात आणि देशाचे घटनात्मक प्रमुख देखील राष्ट्रपती असतात. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पंतप्रधान हे जे आहेत हे देशाचे वास्तवात प्रमुख असतात आणि राष्ट्रपती हे वास्तवात प्रमुख नसतात, ते जे घटनात्मक दृष्ट्या ते प्रमुख असतात देशाचे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 2 वेळा प्रश्न आतापर्यंत अजून एक विचारला होता की देशाचे प्रथम नागरिक, तर देशाचे प्रथम नागरिक हे राष्ट्रपती असतात आणि देशाचे घटनात्मक प्रमुख देखील राष्ट्रपती असतात. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? पहा, शिक्षण हा जो विषय आहे हा कोणत्या सूचीमध्ये विषय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, तर समवर्ती सूचीमध्ये येतो पहा शिक्षण विषय. मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, D.Ed B.Ed विद्यार्थ्यांना हा प्रश्न माहीत असणं गरजेचं आहे. तर राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये येतो. या ठिकाणी पहा, संघ सूची जी आहे यामध्ये टोटल 97 विषय आहेत. त्यामध्ये संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन व्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय व्यापार हे संघ सूचीमध्ये येतात. राज्य सूचीमध्ये काय येतं पहा, यामध्ये एकूण 66 विषय आहेत. त्यामध्ये शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग व प्रशासन हे जे आहेत हे राज्य सूचीमध्ये येणारे घटक आहेत. यामध्ये पहा समवर्ती सूची, यामध्ये एकूण 47 विषय येतात. त्यामध्ये रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा, शिक्षण यावरील 3 व्यक्ती तीन सूची व्यतिरिक्त एखादा विषय नव्याने निर्माण झाल्यास त्यावर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो आणि हा जो अधिकार आहे याला शेषाधिकार म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? समवर्ती सूचीमध्ये येतो पहा शिक्षण. यानंतरचा प्रश्न आहे, कचऱ्यातील पदार्थांचा निसर्गतः विघटनासाठी लागणारा सर्वसाधारण कालावधी लक्षात घेता सर्वाधिक व कमीत कमी म्हणजे सर्वात कमी कालावधी लागणाऱ्या पदार्थांची योग्य जोडी आपल्याला जुळवायची आहे. या ठिकाणी प्रश्न थोडासा मित्रांनो समजावून घ्या, 3 लाईनचा प्रश्नच विचारलेला आहे. तर या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय, कचऱ्यातील पदार्थाचा नैसर्गिकरित्या विघटन करण्यासाठी किंवा विघटनासाठी लागणारा जो कालावधी आहे तो लक्षात घेता आपल्याला सर्वात जास्त कालावधी आणि सर्वात कमी कालावधी असे दोन पदार्थ सांगायचे आहेत आणि त्यांची जोडी कोणती असणार आहे पहा, त्यांची जोडी आहे ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 1 तर थर्माकोल आणि लाकूड. तर पहा थर्माकोलचा जो कालावधी आहे म्हणजे विघटन कधी होतं, थर्माकोलचं विघटन आणि लाकडाचं विघटन, यामध्ये आपण हे मित्रांनो दोन्ही पाहूया आणि हे जे चारही गोष्टी आहेत यांचं विघटन किती किती वर्षामध्ये होतं ते देखील पाहूया. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1 थर्माकोल आणि लाकूड. यामध्ये पहा आता कचऱ्याचं विघटन त्यांच्या क्रमानुसार आपण केलेलं आहे. तर जी केळांची साल असते ती 3 ते 4 आठवड्यामध्ये त्याचं विघटन होतं. कागदी पिशवी ही एका महिन्यामध्ये विघटन पावते. कापडांचे जे चिंध्या असतात तर त्याला 5 महिने ते 7 महिने इतका कालावधी लागतो. लोकरी पायमोजे म्हणजे जे सॉक्स असतात त्यांना 1 वर्षाचा काळ लागतो. लाकूड जो आहे ते 10 ते 15 वर्षामध्ये पूर्णपणे त्याचं विघटन होतं. यानंतर आहे चामडी बूट. तर चामडी बूट जो आहे लेदर आपला शूज तो 40 ते 50 वर्षामध्ये त्याचं विघटन होतं. जस्ताचे डबे जे असतात ते 50 ते 100 वर्षामध्ये विघटन होतं. ॲल्युमिनियमचे डबे 200 ते 250 वर्षामध्ये ते विघटन पावतात. प्लास्टिकची जी पिशवी आहे ही 10 लाख वर्ष, लक्षात ठेवा हा महत्वाचा विषय आहे. पहा प्लास्टिक जे आहे तर त्याची जी कॅरी बॅग असते पिशवी तर ही 10 लाख वर्ष घेते विघटन पावण्यासाठी. आणि जे थर्माकोल आहे तर थर्माकोल हे अनंतकाल म्हणजे थर्माकोलला विघटन होत नाही. म्हणजेच जास्तीत जास्त जे आपल्याला विचारलं होतं विघटनासाठी ते होतं थर्माकोल आणि कमीत कमी जे होतं तर ते होतं पहा लाकूड. पर्याय या प्रश्नाचा काय होता आपला 1 क्रमांक. यानंतरचा प्रश्न आहे, मानवी उत्क्रांतीतील ताटकण्याचा माणूस खालीलपैकी पर्यायातील कोणता आहे? पहा ताठकणा याचा असणारा माणूस कशातील? मानवी उत्क्रांतीमधील. आणि आपल्याला उत्तर येणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण विज्ञानवरती खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर होमो इरेक्टस हा जो आहे हा मानवी उत्क्रांतीमधील ताटकण्याचा माणूस म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी थोडेसे मित्रांनो 2 पॉईंट्स महत्वाचे आहेत. पहा पृथ्वीची जी उत्पत्ती आहे ही सुमारे 450 कोटी वर्षापूर्वी झाली असं सांगितलं जात आहे. प्रथमतः पृथ्वी जी आहे ती वायू रूपामध्ये होती, नंतर ती घन रूपामध्ये झाली आणि मानव हा जो आहे एप वानरापासून तयार झालेला आहे. होमो इरेक्टस आणि होमोसेपियन असे दोन महत्वाचे भाग आणि टप्पे पडले.
होमो म्हणजे काय तर माणूस आणि इरेक्टस म्हणजे काय तर ताटकण्याचा, म्हणजेच होमो इरेक्टस म्हणजे काय तर ताटकण्याचा माणूस आणि होमोसेपियन म्हणजे काय तर बुद्धिमान माणूस. या प्रश्नाचं उत्तर काय असेल आपल्या पर्याय क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पितळेची भांडी कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार केली जातात? पहा, पितळाची जी भांडी असतात ही कोणता धातू वापरून किंवा कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार केली जातात? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर जस्त आणि तांबे या दोघांनाही मिळून जे आहे ते पितळ बनवलं जातं. पहा काय काय आहे, जस्त आणि तांबे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतर पहा आहे आपलं पोलाद. तर पोलाद हे कशा कशाचं मिक्सचर आहे तर लोह आणि कार्बन यापासून बनवलं जातं पोलाद. स्टेनलेस स्टील क्रोमियम आणि लोखंड या दोघांपासून बनवलं जातं स्टेनलेस स्टील. यानंतर जे पितळ आहे तर पितळ हे जस्त आणि तांब्यापासून बनवलं जातं. आणि 22 कॅरेट गोल्ड जे आहे म्हणजे 22 कॅरेट सोनं जे आहे हे तांबे आणि सोन्यापासून बनवलं जातं. लक्षात ठेवा, हे चार घटक मित्रांनो खूप महत्त्वाचे आहेत. यामध्ये आपल्याला 22 कॅरेट गोल्ड जे आहे सोनं त्यावरती प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीवर सूर्य पूर्वेला उगवतो व पश्चिमेला मावळतो याचं मुख्य रिझन काय आहे? म्हणजेच या प्रश्नाचं आपल्याला कारण सांगायचं आहे. पृथ्वीवरती आपला सूर्य जो आहे तो पूर्व दिशेला उगवतो आणि पश्चिम दिशेला मावळतो, तर याचं कारण काय आहे? याचं कारण आहे पहा, पृथ्वी स्वतः भोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. ऑप्शन क्रमांक 2, पृथ्वी जी आहे ही स्वतः भोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. यामध्ये सूर्य, चंद्र, तारे पूर्वेला उगून पश्चिमेला मावळताना दिसतात, कारण पृथ्वी जी आहे ही स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे असा प्रवास करते आणि शुक्र हा जो ग्रह आहे हा पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मुरंब देवाचा किल्ला आणि खेळणा किल्ला यांची छत्रपती शिवाजी महाराजांनी अनुक्रमे कोणती नावे दिलेली आहेत? पहा, मुरंबदेवचा किल्ला आणि खेळणा किल्ला यांना अनुक्रमे महाराजांनी कोणती नावं दिली आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो खूप सोपं आहे. ऑप्शन क्रमांक 1, तर राजगड आणि विशाळगड अशी नावं दिलेली आहेत. यामध्ये पहा तोरणा किल्ला, अजून काही किल्ले असे आहेत की त्यांचे जुने नाव आणि नवीन नाव आपण सांगणार आहोत. जो तोरणा किल्ला आहे तर त्याला प्रचंडगड असं म्हटलं जातं आणि स्वराज्यातील तो पहिला किल्ला आहे. मुरुंबदेवचा किल्ला जो आहे त्याला राजगड म्हटलं जातं. पहा राजगड, आणि राजगड जी आहे ही स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ओळखली जाते. लक्षात ठेवा, राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे. रायरीचा जो किल्ला आहे त्याला रायगड म्हटलं जातं आणि स्वराज्याची दुसरी राजधानी आहे पहा रायगड. यानंतर जो भोरपा डोंगर आहे त्याला प्रतापगड म्हटलं जातं. कोंढाणा किल्ला आहे त्याला सिंहगड म्हटलं जातं आणि खेळणा किल्ला जो आहे त्याला विशाळगड म्हटलं जातं. अजून एक वेळा तुम्हाला मी रिवाइज करून देतो, कारण हा प्रश्न आपल्याला चौथीच्या इतिहासामध्ये विचारण्यात सुद्धा आलेला आहे. तर तोरणा किल्ला नवीन नाव काय आहे? प्रचंडगड. मुरुंबदेवचा किल्ला राजगड, रायरीचा किल्ला रायगड, यानंतर भोरपा डोंगर प्रतापगड, कोंढाणा किल्ला सिंहगड आणि खेळणा किल्ला विशाळगड. यामध्ये दोन मित्रांनो महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, ते म्हणजे कोणते, तर तोरणा किल्ला जो आहे हा प्रचंडगड म्हणून ओळखला जातो आणि स्वराज्यातील तो पहिला किल्ला आहे. महाराजांनी कोणता सर्वात पहिला किल्ला जिंकला होता, तर तोरणा किल्ला. आणि राजगड ही जी आहे ही स्वराज्याची पहिली राजधानी ठरलेली आहे आणि रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी ठरलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झालाय हे मला कमेंट करून सांगा, कारण हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जेवढ्या काही आपल्याला स्टेट लेवलच्या परीक्षा होतात पहा स्टेट बोर्डसाठी, तर त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात येतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला हे कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खाद्यतेलाचे रूपांतर वनस्पती तुपात होते त्यावेळी खालील पर्यायातील कोणती प्रक्रिया घडत असते? पहा, जे खाद्यतेल आहे त्याचं रूपांतर वनस्पती तुपामध्ये होतं, तर या प्रक्रियेमध्ये कोणती प्रक्रिया घडत असते यामध्ये हे सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. तर त्यामधील जो O2 आहे, O2 म्हणजेच काय, तर जो ऑक्सिजन आहे तो कमी मुक्त होतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील पर्यायातील कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? पहा, यामध्ये गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं नाही असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे यापैकी 3 जे आहेत हे गोड्या पाण्याचे सरोवर आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2. तर सांबर हे जे आहे मित्रांनो, हे सांबर राजस्थान या राज्यामध्ये आहे आणि हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. लक्षात ठेवा, राजस्थानमध्ये आहे सांबर खाऱ्या पाण्याचं. कोलेरू हे जे आहे हे आंध्र प्रदेशमध्ये येतं पहा. आणि हे जे गोड्या पाण्याचं सरोवर आहे उलर या ठिकाणी पहा चुकून कूलर झालेला आहे, तर त्या ठिकाणी उलर हे आहे आणि उलर हे देखील गोड्या पाण्याचं सरोवर आहे आणि कॅन्सो हे देखील गोड्या पाण्याचं सरोवर आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर सांबर हे जे आहे हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, अणुमधील इलेक्ट्रॉन वस्तुमान प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्सच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसे असतात? प्रश्न हा महत्त्वाचा आहे, जे सामान्य विज्ञान आहे विज्ञानातील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, अणुमधील जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते वस्तुमान प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्सच्या वस्तुमानाच्या तुलनेमध्ये कसे असतात? तर ते असतात फारच कमी. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2 फार कमी प्रमाणात ते असतात. यामध्ये अजून महत्त्वाची एक व्याख्या पहा, तर अणुच्या संरचनेमध्ये प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन हे मूलकण असतात आणि अणुच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन व न्यूट्रॉन असतात, त्यांना न्यूक्लिऑन असं म्हटलं जातं. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे, पर्यावरणवादी कार्यकर्ते राजेंद्र सिंग यांच्याशी संबंधित बाबी खालीलपैकी कोणत्या आहेत? पहा, राजेंद्र सिंग यांच्याशी हे जे आहेत हे पर्यावरणवादी कार्यकर्ते होते आणि त्यांच्या संबंधातील खालीलपैकी कोणत्या बाबी आहेत? यामध्ये बाबी काय दिलेल्या आहेत? तरुण भारत संघ, पाणी पंचायत, पेड बचाव पेड लगाव पदयात्रा आणि चिपको आंदोलन यांच्यापैकी या चार बाबींपैकी कोणत्या बाबी त्यांच्याशी संबंधित होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे?
फक्त अ आणि क. पहा, फक्त अ आणि क म्हणजेच काय, तर अ म्हणजे आहे तरुण भारत संघ आणि क म्हणजे आहे पेड बचाव पेड लगाव पदयात्रा. या दोन बाबीशी संबंधित आहेत पर्यावरणवादी राजेंद्र सिंह. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मानवाचे किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात? पहा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला सहावीच्या विज्ञानामध्ये सुद्धा दिलेला आहे आणि या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 20 दात. लक्षात ठेवा, साधारणपणे बालकाला किंवा बाळाला 6 महिन्यानंतर दात यायला सुरुवात होते आणि 3 वर्षानंतर बाळाला दात येतात. त्यामध्ये त्यांना दुधी दात असं म्हटलं जातं. पहा, दुधी दात हे जे आहे तर हे टोटल आपल्याला 20 असतात दुधी दात. दुधी दात असे असतात की ते एक वेळा पडून ते परत एक वेळा येतात आणि ते दुधी दात असतात 20. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी निसर्गातील सफाई कामगार म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? निसर्गातील सफाई कामगार कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, वाळवी आणि घार यांना म्हटलं जातं. पहा, निसर्गातील सफाई कामगार. या ठिकाणी अजून आहेत पहा निसर्गातील सफाई कामगार, तर यामध्ये पहा वाळवी, घार, कावळे, गिधाड, डुक्कर आणि तरस हे जे आहेत यांना निसर्गातील सफाई कामगार म्हणून देखील ओळखले जाते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील पर्यायातील प्राण्यांच्या सर्वसाधारण आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम लावल्यास सुरुवातीपासूनचा दुसरा प्राणी कोणता असेल? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे थोडासा कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे. प्रश्न काय दिलेला आहे की प्राण्याच्या सर्वसाधारण आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम असा पाहे, उतरता क्रम म्हणजे वरच्याकडून खालच्याकडे येणारा क्रम लावल्यास दुसऱ्या क्रमांकाचा प्राणी कोणता असेल? या ठिकाणी मी आधी उत्तर सांगतो, तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर शहामृग हे जे आहे हे आपलं उत्तर असेल. या ठिकाणी पहा काही लोक म्हणतील की प्राणी आणि तुम्ही सांगितलंय पक्षी, तर लक्षात ठेवायचंय प्राणी पक्षी कोणताही घटक असो या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर या ठिकाणी जी घरमाशी असते हिचा कालावधी असतो 1 ते 4 महिने, म्हणजे ती जगण्याचा. शहामृग जे आहे त्याचा कार्यकाळ असतो पहा 50 वर्षाचा. जो कुत्रा आहे कुत्र्याचा असतो 16 ते 18 वर्ष आणि हत्ती जो आहे तो 70 ते 90 वर्ष जगतो. यामध्ये पहा सर्वात पहिला कोणता झाला प्राणी? हत्ती. यानंतर कारण तो 70 ते 90 वर्ष जगतो. यानंतर दुसरा 50 वर्षाचा कोणता आहे तर शहामृग हा जो आहे हा 50 वर्षाचा आहे. तिसरा कोण आहे तर तिसरा आहे या ठिकाणी कुत्रा आणि चौथा काय आहे तर माशी. या ठिकाणी पहा आपल्याला काय विचारलं आहे, दुसरा प्राणी कोणता, तर हत्ती पहिला झाला, शहामृग दुसरा झाला, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, दिनविशेष हे खूप महत्त्वाचा घटक आहे. सामाजिक शास्त्र असो, परिसर अभ्यास असो किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा जरी असो, त्यामध्ये आपल्याला दिनविशेष शिवाय प्रश्न विचारला जात नाही. आणि जागतिक आरोग्य दिवस हा जो आहे हा 7 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. या ठिकाणी 28 फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो आणि 10 जून जो आहे तो जागतिक दृष्टीदान दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला एका वर्षाचे पहा जागतिक आणि राष्ट्रीय दिनविशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या व्हिडिओच्या लिंक्स देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, 7 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिवस. यानंतरचा प्रश्न आहे, सौरघटाचा वापर करून खालीलपैकी कोणकोणत्या ठिकाणी वीज पुरवठा करता येईल? यामध्ये पहा, अवकाशातील मानवनिर्मित उपग्रह, औषध साठवण्याचे शीतकपाट, शीतकपाट म्हणजे आपण त्याला फ्रीज म्हणतो, वीज मापक यामध्ये सुद्धा सौरघट वापरला जाऊ शकतो आणि स्वयंपाक करणे आणि दुर्गम भागामध्ये पाणी उपसणारे पंप या कशामध्ये यापैकी सौरघटाचा वापर केला जातो. आणि या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 4, तर फक्त अ ब क ड ई म्हणजेच अवकाशातील मानवनिर्मित उपग्रह यामध्ये सौरघट वापरला जातो. ब म्हणजेच औषध साठवण्याचं शीतकपाट यामध्ये सुद्धा वापरला जाऊ शकतो, वीज मापकामध्ये सुद्धा वापरला जाऊ शकतो आणि ड म्हणजे स्वयंपाक घरात सुद्धा त्याचा वापरला जाऊ शकतो आणि दुर्गम भागामध्ये पाणी उपसवणारे जे पंप आहेत त्यामध्ये सुद्धा वापरला जाऊ शकतो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या उत्तर भूभागावरून समुद्राकडे वाहणाऱ्या कोरड्या वाऱ्यामुळे खालील पर्यायातील कोणत्या ठिकाणी पाऊस पडतो? पहा, कारवार, कवरत्ती, मच्छलीपट्टणम आणि मंगरुळ. तर या ठिकाणी काय विचारलं आहे, भारताच्या उत्तर भूभागावरून समुद्राकडे वाहणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे कोणत्या ठिकाणी पाऊस पडतो? तर हा पाऊस पडतो ऑप्शन क्रमांक 3, तर मच्छलीपट्टणम या ठिकाणी पाऊस पडतो. या ठिकाणी समजून घेण्याचं आहे थोडंसं, तर भारताच्या उत्तर भूभागावरून म्हणजेच कोणत्या, तर बंगालच्या उपसागरावरून कोरडे उष्ण वारे वाहत असतात किंवा वारे वाहतात, त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या किनारी भागामध्ये पाऊस पडतो. कारवार, कवरत्ती, मंगळूर हे जे आहे तर हे अरबी समुद्राच्या किनारी भागातील असणारे ठिकाण आहेत आणि मच्छलीपट्टणम हे जे आहे हे बंगालच्या उपसागरातील एक ठिकाण आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रतियोगिता सहकारिता हे तत्व जाहीर करणारे खालीलपैकी कोण होते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2016 मध्ये सुद्धा विचारलेला आहे आणि 2019 मध्ये हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. तर प्रायोगिता सहकारिता हे तत्व जाहीर करणारे खालीलपैकी कोण होते? तर ते होते पर्याय क्रमांक 3 लोकमान्य टिळक. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील पर्यायातील परिसरीय घटकांबद्दल कोणते विधान बरोबर आहे? पहा, परिसरीय घटकांबद्दल बरोबर असणारे विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, गाव व शहरे हे सामाजिक घटक आहेत. हे जे विधान आहे हे आपलं बरोबर असणारं विधान आहे. याच्याविषयी मित्रांनो अजून काही महत्त्वाचे पॉइंट्स आपण पाहून घेणार आहोत. तर यामध्ये पहा, नैसर्गिक घटक सर्वात पहिल्यांदा पाहूया. यामध्ये भौतिक घटक, भौगोलिक घटक आणि अवकाश घटक. तर भौतिक घटकामध्ये पर्वत, नदी, समुद्र, पठार, अरण्य आणि वाळवंट येतात. भौगोलिक घटकामध्ये पाऊस, हवामान, वादळ, भूकंप, सुनामी येतात. अवकाश घटकामध्ये सूर्य, चंद्र, तारे असे ग्रह म्हणजे अवकाशातील गोष्टी. यानंतर पहा, मानवी घटक कोणकोणते आहेत? तर मानवी घटकामध्ये सामाजिक घटक पहा, संस्था, गाव आणि शहरे हे सामाजिक घटक आहेत. सांस्कृतिक घटक कोणते आहेत? प्रार्थना स्थळे म्हणजे प्रार्थना स्थळे असं आहे पहा, सण, उत्सव आणि नाट्यगृह. औद्योगिक घटकामध्ये कारखाने, बाजारपेठा, उद्योग केंद्र. मानवनिर्मित घटकामध्ये रस्ते आले, धरण आले, पूल आले, इमारती आल्या. आणि राजकीय घटकामध्ये राजकीय पक्ष आले, शासन आलं आणि निवडणूक आले. लक्षात ठेवायचं, हे खूप महत्त्वाचा असणारा घटक आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे किंवा रखरखीत होणे असंही आपल्याला विचारलं जाऊ शकतं. यासारख्या विकारांवर उपचार म्हणून रुग्णाच्या आहारामध्ये कशाचा समावेश करण्यासाठी डॉक्टर सल्ला देतील? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर डाळी, पालेभाज्या आणि दुधाचा समावेश हा जेवणात असावा असं डॉक्टरचा सल्ला असेल. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर का असेल सल्ला आणि काय काय होतं हे देखील आपण पाहूया. चला तर जीवनसत्व ए, व्हिटॅमिन ए म्हणजे अजीवनसत्व, यामुळे आजार कोणता होतो? जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा. आणि त्यासाठी आहार कोणता कोणता घ्यायचा म्हणजे व्हिटॅमिन ए आपल्याला मिळतं पालेभाज्या, पिकलेली फळं, यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे की गाजर आहे. या ठिकाणी पहा व्हिटॅमिन ब म्हणजे जीवनसत्व ब, याच्यासाठी हे जर कमी पडलं तर आजार कोणता होतो? जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे. या ठिकाणी आहार कोणता घ्यायला पाहिजे? तर डाळी, पालेभाज्या आणि दूध. यानंतर पहा क जीवनसत्वाच्या अभावी कोणता आजार होतो? तर हिरड्यामधून आपल्या रक्त येतं आणि त्यासाठी व्हिटॅमिन सी असणार पहा आवळा, लिंबू, संत्रे आणि मोड आलेली कडधान्य. व्हिटॅमिन डी म्हणजे जीवनसत्व ड याचा आजार कोणता होतो? याच्या कमतरतेमुळे पायाची हाडे वाकणे, पाठीला बाक येणे. यामध्ये आहार कोणता कोणता पाहिजे? दूध, शार्क लिव्हर आणि कॉड लिव्हर ऑइल. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की व्हिटॅमिन ए याच्या कमतरतेमुळे होणारा आजार कोणता आहे? रातांधळेपणा. व्हिटॅमिन बी च्या कमतरतेमुळे एक आहे पहा रोग बेरीबेरी. व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे कोणता होतो? तर व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे स्कर्वी होतो. आणि व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे जो आहे तो मुडदूस होतो. आणि मुडदूसचंच लक्षण आहे पहा हातापायाची जी हाडं आहेत ही वाकडे होतात आणि पाठीला बाक येतो. आणि सर्वात याचा व्हिटॅमिन डी चा अजून एक स्रोत कोणता आहे? तर सूर्यप्रकाश, यापासून सर्वाधिक जास्त व्हिटॅमिन आपल्याला डी मिळत असतं. लक्षात ठेवा, हे सर्व खूप महत्त्वाचे असणारे घटक आहेत.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःला देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची PDF आपण अगदी फ्रीमध्ये देत आहोत. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.